सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज त्यांच्या मूळ गावी निरगुडसर येथे पत्नी किरणताई व मुलगी पूर्वा वळसे पाटील यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान करण्यापूर्वी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कुटुंबियांकडून औक्षण करण्यात आले आहे.
मतदारांना हेच आवाहन करेन की मतदानाचा पवित्र हक्क जो आहे तो सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान केलं पाहिजे.
निवडणूक काळामध्ये अ, अ, विरोधी उमेदवारावर आरोप केले जातात बऱ्याच ठिकाणी, त्याबद्दल काय सांगा?
आता प्रचार संपलेला आहे, त्यामुळे कोणी काय आरोप केले, कोणी काय नाही केले हा प्रश्न महत्त्वाचा नाही. महत्त्वाचा एकच प्रश्न आहे की मतदारांनी सदसद्विवेकबुद्धी ठेवून त्याच्यामध्ये मतदान केलं पाहिजे.